या व्हायरल मॅगीची रेसिपी आहे ना, खूप जास्त व्हायरल झालेली आहे. खरं तर ही रेसिपी मी सुद्धा बऱ्याच वेळा केली आहे, पण म्हटलं आता ही सगळ्यांनाच माहिती आहे म्हणून मी कधी शूट केली नव्हती. पण मला दोन तीन अशा कमेंट आलेल्या की आम्हाला ती रेसिपी पाहायची आहे आणि जे ओळखीचे आहेत त्यांनीसुद्धा मेसेज केलेला, कॉल केलेला की मला ही रेसिपी पाहायची आहे, तू नक्की एकदा टाक म्हणून. तर म्हटलं चला आता ही एवढी सोपी रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करून टाकते. त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, इथे एक मॅगीचं पॅकेट लागणार आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीची मॅगी घेऊ शकता. आता ही मॅगी आहे ना, मी हाताने अशी थोडी कुस्करून घेतली आणि ती एका पातेल्यामध्ये काढून घेतली. आता यामध्ये ना जवळपास दीड ग्लास इतपत मी पाणी घालणार आहे. पाणी थोडंसं जास्तीचं घालायचं. आता पहा, आपल्याला ही मॅगी आहे ना गॅसवरती ठेवायची आहे आणि हिला बारीक गॅसवर छान होऊन द्यायची आहे. मॅगी आपल्याला कमीत कमी ऐंशी टक्के शिजवून घ्यायची आहे. आपण शॉर्ट व्हिडिओमध्ये जी दुसरी मॅगीची रेसिपी पाहतो ना, तर त्यामध्ये शक्यतो पहा की एवढं डिटेलमध्ये सांगत नाही, पण मी तुम्हाला खूप डिटेलमध्ये सांगते आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करून घ्या, नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. मॅगी ऐंशी टक्के शिजून द्यायची. तोपर्यंत पहा इथे एका बाउलमध्ये मी जिरे पावडर घेते आहे, त्यानंतर ना मिरे पावडर घेणार आहे. अर्धा अर्धा चमचा घ्या तुम्ही, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. जिरे पावडर किंवा मिरी पावडर नसेल स्किप केली तरी चालेल. आता त्यानंतर मी इथे मॅगी मसाला घेतला आहे. तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स असेल तर नक्की घाला, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी आत्ता घातले नाही आहेत. थोडीशी कोथिंबीर घ्यायची, कांद्याची पात असेल तर ती पण घालू शकता. आणि सोबत न विसरता लसूण दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या अगदी बारीक चिरून घ्यायच्या. त्यानंतरनं अगदी थोडंसं मीठ घालायचं यामध्ये आणि थोडीशी हळदसुद्धा घालून घ्यायची. जर तुम्हाला अजून तिखट आवडत असेल तर तुम्ही यामध्ये मिरचीसुद्धा बारीक चिरून घालू शकता. आता कडकडीत गरम तेल करायचं आहे एक चमचाभर आणि ते अगदी कडकडीत गरम तेल यावरती घालून घ्यायचं पहा अशा पद्धतीने. त्यामुळे जो स्मोकी फ्लेवर येणार आहे ना, त्यामुळे आपली मॅगी खूप जास्त कमाल लागते. आता मी हे जरा मिक्स करून घेते आणि त्यानंतरनं ही जी आपण ऐंशी ते नव्वद टक्के शिजवून घेतलेली मॅगी आहे ना, ही छान अशी निथळून यामध्ये घालून घेऊया. तर पहा आता मी ही यामध्ये घालून घेतली. आता हे सर्व छान असं मिक्स करायचं आहे आपल्याला. संपूर्ण मसाला मॅगीला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. तुम्ही हवं तर तुमची मॅगी जर शिजून झाल्यानंतरनं ज्यावेळेस आपण पाणी निथळून घेतोय ना, त्यावेळेस तुम्ही हवं तर त्याला एक अर्धा चमचा तेल असं छान मिक्स करून घेतलं तरी चालेल, म्हणजे ती अगदी मोकळी आणि मस्त होते. तर पहा या पद्धतीने इथे आपली ही मॅगी तयार झाली आहे. तुम्ही यामध्ये वाटाणे घालू शकता उकडलेले, त्याचबरोबर गाजरसुद्धा शिजवून घालू शकता किंवा इतर कोणत्या तुम्हाला भाज्या आवडत असतील तर त्या नक्कीच घालू शकता. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. चॅनल नवीन आहे त्यामुळे सपोर्ट करायला विसरू नका. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.